शिंदोळी गावामध्ये आहे आणि टाकीमध्ये साप पडलाय. सर, कसं दिसलं तुम्हाला ते साप?
मला
हा मावशी, तुम्हाला दिसलं नाही?
होय.
हे कणित रे.
ते ಇದು ಮುಚ್ಚಳ ತೆಗೆದು ನೀರು ಎಷ್ಟೈತೆ ಅಂತ ನೋಡಾಕಂತ ಅದು ಸಳ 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 ಅಂತ ಹಾವೈತೆ ಅಂತ ಕರ್ದೆ ನಮ್ಮ ಮಗಗ.
हा, पाणी केवढं आहे बघायला त्यांनी काढायला फरशी काढली आणि अचानक त्यांना साप असं जाताना दिसला.
ಆಮೇಲೆ ಅದು ಹೋಳಾಗ ಹೋಗಿ ಕುಂತು ಈ ಕಡೆ.
आणि बघू शकता हा काय मित्रांनो, जरा सावकाश सुमने रे सर.
ನೀರಾಗ ಏನು ತೇಲಾಕತ್ತಿತ್ತು ಅದು.
आणि अशा पद्धतीने साप बाहेर आलेला आहे मित्रांनो, नाग आहे. आता या स्टिकचा खूप छान उपयोग होतोय, कारण ही स्टिक जी आहे केवढी सुद्धा मोठी करायला येते आणि त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये खूप छान त्याला हँडल करता येत आहे. नाग आहे, अंदाजे दोन ते तीन वर्षाचा हा नाग आहे मित्रांनो, छोटासा आहे बघू शकता. पण त्यांना दिसला बरं झालं. असे कित्येक साप येतात जातात, चुकून पडला असणार आणि त्यामुळे बेडकांच्या वासाना वगैरे साप असे टाकीमध्ये वगैरे येऊन पडतात.
साडेतीन वर्षाचा आहे तो.
तर थंडी असल्यामुळे जास्त वेळ साप असा पोहू पोहू शकत नाही, पाण्यामध्ये राहू शकत नाही असल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतोय. आणि कधी पडलाय काय माहिती नाही, दिसला बरं झालं, कारण चढायला जर वरती आलं नाही सापाला तर तो जास्त वेळ ते पाण्यामध्ये राहू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे त्यांनी बघितलं बरं झालं आणि त्याला वाचवण्याचा हा प्रयत्न. ठीक आहे, अंदाजे तीन ते साडेतीन वर्षाचा हा नाग आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Snakesaver Shivaniला तुम्ही भरभरून प्रेम देतच आहात, अजूनही द्या. धन्यवाद. तर याला आपण आता आतमध्ये घालूया. बघू शकता एवढी मोठी स्टिक होती पण ती लहान सुद्धा करते करता आली, अशी काहीतरी त्याला ऍडजस्टमेंट असते. त्यामुळे जे नवीन Sarpmitr आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगला हा हे आहे बघू शकता. आणि साप पकडणं खूप सोपं जाईल, याच्यामुळे स्टिकचा वापर न करता कधीही साप पकडू नये. काही काही एमर्जन्सी वेळी आम्हाला सुद्धा म्हणजे दुखापत करावा लागतो स्टिक जेव्हा नसते तेव्हा, म्हणून लोक कमेंट सुद्धा करतात. पण आता बघू शकता आपला पण तो साप आतमध्ये जायचा प्रयत्न करायला आणि स्वतःहूनच तो शहाण्या बाळासारखा आतमध्ये गेलेला आहे मित्रांनो. अरे शहाणा म्हणताना आणि खुळा झाला. चला आता हा साप आतमध्ये गेलाय. धन्यवाद.